नमस्कार सर्वांना. तर आज राजवाडी सुर्वेवाडी जिल्हा परिषद शाळा येथील विद्यार्थी हँडवॉशचा वापर करून हात कसे धुवायचे यांच्या स्टेप सांगणार आहेत. सांगणारा विद्यार्थी आहे अवधूत सुर्वे. तर अवधूत, सांग स्टेप. पहिली स्टेप.
पहिली स्टेप, दुसरी,
दुसरी,
तिसरी,
तिसरी, अशा हात करा.
आणि चौथी.
चौथी, हे अंगठा असा फिरवा.
सगळी बोट.
प्रत्येक बोटाला असं गोल फिरवायचं. त्यानंतरची स्टेप किती स्टेप आहे ही?
पाचवी स्टेप.
पाचवी स्टेप आहे. या हाताने हातावर प्रकारने हे करायचं आणि
झालं.
यानंतर परत असा हात फिरवून पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. ही अशा पद्धतीने हात धुण्याची आणि हँडवॉश करण्याची पद्धती या ठिकाणी वापरली जाते आणि रोज ही दररोज जेवणा अगोदर आणि जेवणानंतर हँडवॉशची पद्धत वापरली. धन्यवाद.